हे द्राक्ष बघ ना राहुल, द्राक्ष.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता सकाळचं जेवण बनवलंय छान मस्त शिमला मिरचीची भाजी आणि चपात्या. मिस्टरांना आणि पूजाला टिफिन द्यायचा होता, तर राहुल आणि मी आम्ही दोघे पण आज आहे ना बाहेर चाललो आहे. नक्कीच तुम्हाला पुढे समजेल कुठे चाललो, कशासाठी चाललो. सर्व काही व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा.
छान आता मस्त अशी रेडी झाली मी. केस धुतले होते ना सकाळी, तर थोडेफार ओले, तर छान असे मस्त मोकळे सोडले. काल ना माझ्या केसांवरती रंग आलेला होता, त्यामुळे मग धुतले आणि मस्त व्हाईट साडी घातली आहे. चला आता निघते, बराच उशीर झाला आहे. आणि माझी न्यू पर्स घेतली मी, स्कार्फ पण घेते चेहऱ्याला बांधण्यासाठी, कारण ख ऊन खूप आहे ना, टू व्हीलरवरती बरंच ऊन लागेल, तर उन्हामुळे आता चेहरा आहे ना बांधून घेणार आहे स्कार्फने. चला,
जवळपास सकाळचे अकरा वाजत आले होते. घरातली सर्व काही कामं आटोपली होती आणि आज मसाला तयार करण्याचं काम बंद ठेवलेलं होतं, कामाला सुट्टी दिली होती. आणि ज्या ताई येतात ना मिरच्या खुडायला त्यांनाही सुट्टी दिली होती, कारण रविवार होता ना, कारण रविवारी आमच्या सिन्नरचा आठवडे बाजार असतो, तर त्यांना बाजार वगैरे करायचा होता. त्यांचं पेमेंट मी कालच केलं होतं आणि मिस्टरांना पण शेतात काम होतं आज, तर तेही शेतात गेले. मग राहुल आणि मी आम्ही दोघे पण चाललो आहे नाशिकला. तर या मोठ्या पुलावरून जाताना आहे ना खूप छान अशी मस्त भव्य अशी महादेवांची इथे मूर्त दिसते. तर मी जाता जाता ना कायम शूट करत असते महादेवांना. आणि आज आहे ना नाशिकमध्ये दोन तीन ठिकाणी जायचं होतं, तर एका ताईंच्या पण घरी जायचं आहे आम्हाला.
आलो आता आम्ही एका ताईंच्या घरी, त्यांना ना मसाला द्यायचा होता ना, तर घेऊन आली होती मी. छान मस्त त्यांनी आमच्यासाठी थंडगार रसना बनवला आहे. आज या ताईंना भेटायला आली, म्हणजे मसाला द्यायचा होता त्यांना, त्या आमच्या घरी पण आल्या होत्या. कधी पाडव्याच्या दिवशी आल्या होत्या, धुलीवंदन होतं ना त्या दिवशी, पण मी खूप गर्दीत होते, त्यांना बसायला पण <laughs> वेळ भेटला नाही, मलाही बोलायला वेळ भेटला नाही.
हो हो, धुलीवंदन.
तर राह राहायला ते पास्त्याला, इथे सिन्नरमध्येच आहे पास्त्याला, म्हणजे प्रॉपर त्यांचं गाव आहे, पण राहायला ते मुंबईला आहे जॉबमुळे. त्यांचे मिस्टर मुंबईला जॉब करतात भाऊ, तर त्यामुळे मग ते आता इथे म्हणजे सुट्टीला सुट्टी ना, मुला मुलांचे पेपर पण चालू आहे ना, संपले का?
सुट्टीला आलेलोय आम्ही, सुट्टीला येत असतो. संपले आता, बारावी झाली हो.
छान वाटलं त्यांना भेटून, म्हटलं चला.
मला पण खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. माझी इच्छाच होती भेटायचंच म्हणून, आणि मसाल्याच्या निमित्ताने मग मी ठरवलंच की आपण आता गावी गेलो की व्हिजिट करू म्हणून. <laughs> म्हणून म्हटली.
त्या दिवशी खूप काही घाईत आल्या तुम्ही, आणि नेमकी उपास तो जेवू घालायचं होतं.
हो ना, तुमची घाईच होती ना, गडबड चाललेली होती.
हा, तर ताई माझ्यापेक्षाही मोठ्या आहे, पण दिसताय माझ्यापेक्षा लहान.
जाऊ दे.
<laughs> दोन वर्षांनी तुम्ही मोठे आहे, मेंटेन ठेवलेलं आहे तुम्ही.
मेंटेन. काही मेंटेन केलेलं नाही तरी मेंटेन आहे.
आणि हे दाजी, आता माझ्या बहीणच आहे या, तर ते दाजी.
हो, म्हणून तर म्हटलं दाजीच म्हणा आता.
चला येऊ का आता? छान वाटलं भेटून, मस्त आहे.
नाही, बसा बसा, ओटी ओटी घ्या, ओटी घ्या.
ताईंचा फ्लॅट पण खूप मस्त आहे, छान आहे, आवडलाय मला, मस्त आहे.
आज आशा ताईंना भेटून खरंच खूप छान वाटलं. त्यांना आहे ना मसाला पाहिजे होता आणि आम्ही पण नाशिकलाच चाललो होतो ना, तर म्हटलं चला जाता जाता त्यांचे मसाले पण त्यांच्या घरी देऊन जाऊ आणि त्यांनाही भेटू. तर खरंच छान वाटलं, आपली यूट्यूब फॅमिली आपल्याला भेटते आणि आपलं कौतुक करते ना, भारी वाटतं. त्यांनी माझी ओटी पण भरली. आपली हिंदू संस्कृती आपण जपलीच पाहिजे. कोणती सुवासिनी घरी आल्यानंतर तिला आपण हळदी कुंकू लावतोच.
हो हो, चला आता निघतो आम्ही पुढे. Bye
bye bye.
आता आम्ही चाललोय पूजाच्या हॉस्पिटलमध्ये. तिला टिफिन पण द्यायचा होता ना. आज सकाळी लवकर टिफिन केला नव्हता तिचा, कारण नाशिकला यायचं होतं. तर मीच तिला बोलली येता येता मी तुला टिफिन पण देईल. तर इथेच महामार्ग बसस्टँड आहे ना, तिथेच तिचं हॉस्पिटल आहे, होमिओपॅथी, नमा होमिओपॅथी. तर इथे ती जॉब करते. जुन्या ताईंना तर सर्व माहिती, पण ज्या नवीन ताई आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला जॉईन झालेल्या आहेत तर त्यांना माहीत नाही म्हणून सांगते. पूजा होमिओपॅथी डॉक्टर आहे आणि तिने बँगलोरला नमा होमिओपॅथीची ट्रेनिंग घेतली होती.
आज आमच्या हॉस्पिटलमध्ये कार्यक्रम आहे. छोट्या छोट्या लहान मुलांचा ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे.
सांगितलं होतं तू सकाळी ना, मग म्हणून साडी घालून आली पूजा राणी, पूजा मॅडम.
हा, आणि आज तू तिसऱ्यांदा हॉस्पिटलमध्ये आली आहे व्हाईट साडी घालून.
अगं ऊन खूप आहे ना म्हणून व्हाईट घातली. ऊन खूप लागतं ना गाडीवरती, म्हणून मी मुद्दाम व्हाईट घातली, व्हाईट स्कार्फ, व्हाईट साडी.
तरी म्हटलं आज आज सोमवार पण नाहीये तरी तू व्हाईट साडी घालून आली.
नाही बाई, उन्हामुळेच घातली. बाकीच्या साड्या तुला माहिती आहे किती जाड आहे. हे कॉटन आहे ना, कॉटनमुळे ऊन लागतं.
अण्णा माझ्या खुर्चीवर बस. कसं वाटतं बघ.
अरे
कसं वाटतं?
अरे
तुला ऍडमिशन घ्यायला म्हणत होते, तू घे, मग तू नाही बोलला. तुला याला डॉक्टर व्हायचं नव्हतं, नको म्हणे मला मेडिकल कॉलेजला.
काय डॉक्टर मग डेंटल व्हायचं होतं, डेंटल दातांचा डॉक्टर.
कशाला नंबर लागला होता? फार्मसीला नंबर लागला होता पुण्याला, याने घेतलं नाही ऍडमिशन.
तुला सोडून कुठं जाईल का मी?
डायलॉग ना भो.
मी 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 जर फार्मसीला ऍडमिशन घेतलं असतं तर तुला तुझ्या मावश्या भेटला असत्या का?
पाहिलं ना, मला सोडून कुठे जात.
मावशांना तू भेटली असती का? हा?
जे होतं ते चांगल्यासाठी होतं. तर आता तुझ्या टिफिन, अगं तुला टिफिन पण भाजी तुला आवडते की नाही? तर मी ना आज आहे ना शिमला केली,
ठीक आहे चालेल, शिमला पण चालेल मला.
चालेल ना? एका ताईंकडे गेलो होतो आम्ही, ओटी भरली त्यांनी माझी, कोल्ड्रिंक वगैरे दिलं त्यांनी आम्हाला, दिलं त्यांना मसाला द्यायचा होता. टिफिन इथं ठेवलं का गणपती बाप्पांना?
हम्म.
कुठे
हम्म, छान आहे. खाली काचेवरच ठेवायचं. अगं छोटा चौरंग घे ना, मी देते तुला चौरंग. असा मस्त छोटा चौरंग आहे ना पाट, त्यावरती ठेव.
हा,
हा
सोफा लय मो- ए, आपलं खुर्ची मोठी आहे ना लय.
खुर्ची मोठी ना.
हम्म.
फुल कुठून आणलं होतं एवढं सकाळी?
रोज येतो फुलावाला, रोज एक फुल वाहते गणपतीला.
आता मी बसतो इथं, तुम्ही जा बाहेर पेशंटला वाटामध्ये. पाहतो आता काय.
पेशंटला पेशंटचे वाचवशील बारा.
है ना.
कोणी दिलं पुस्तक?
सकाळी एक बाबा होते, ते यांनी गायत्री मंत्र त्यांनी पाहिला, त्यांना वाटलं ते गायत्री मंत्राचे काहीतरी होते त्या ग्रुपमध्ये काहीतरी, मला कळलं नाही एवढं, पण त्यांनी मला हे पुस्तक दिलं अखंड ज्योती मराठी म्हणून.
हम्म, छान आहे.
हम्म.
वेळ असला का वाचायचं मग.
हा तेच आता.
येते का झटका मिसळ पावला?
तुम्ही मग मिसळला चालले? ए मला घेऊन चला ना, मग माझ्याकडे पेशंट आहे.
<laughs> तू पेशंटच बघ, आम्ही झटका मिसळ खाऊन येतो.
आता तुम्ही जाऊ ना, मला पण यायचं तुमच्यासोबत.
हो हो हो.
आता टिफिन आणला तो आहे ना.
<laughs> तुम्ही मला शिमला देशाला स्वतः मिसळपाव खाशाल.
काय करू?
अजून काहीतरी खायचंय मम्मी, आईस्क्रीम बिस्क्रीम खाऊ मस्त.
असं मला जळवू नका, मी तुम्हाला पण जळवल मग उद्या.
हा, काय तू तुला पगार तू पगार घेते तू तुझ्या पैशात काय लई लूज आहे का?
लूज नाही थांब. एवढं पकड बरं, असं असं पकड, त्या हाताने त्या हाताने, हा हात स्थिर राहू दे.
हा होतं आता आता. हम्म. हे गडी पडली.
हे हे फोल्ड होतंय ना, हा हात ताट ठेवायचा, ताट. हा
हे बायसेप छोटा होईल माझा. हे नस वाजायला लागली माझी.
नॉर्मल आहे, एकशे वीस ऐंशी. कसं वाटलं?
नाही, बायसेप दाबला गेला माझा.
कधी बीपी चेक केलं नाही ना?
कधी दवाखान्यातच आलो नाही.
गार गार वाटलं असेल ना इथं?
हम्म.
आम्ही फिट फिट माणसं आहे, आम्ही कधी आजारी पडत नाही.
चला मग जाऊ.
पूजाला भेटून बघून तुम्हालाही छान वाटलं असेल ना. तिला टिफिन दिला आणि त्यानंतर आता राहुल मी आम्ही दोघे पण गोविंद नगरमध्ये आलो आहे. तर एका शॉपला आहे ना भेट द्यायची होती आणि काही गोष्टी आपल्या जीवनामध्ये अशा घडतात ना ज्या आपल्या फायद्याच्याच असतात. त्यामुळे आज मी इथे या शॉपला भेट देण्यासाठी आली आहे आणि आपल्या जीवनामध्ये ना आपण काय खातो, कसं खातो याला खूप महत्त्व दिलं पाहिजे. तर इथे ना लाकडी घाण्यापासून सर्व प्रकारचे तेल बनवतात. तर मला आहे ना तेल खरेदी करायचं होतं जे लाकडी घाण्यापासून तयार होतं, जे आपल्या शरीरासाठी आरोग्यदायकच असतं. तर बऱ्याच इथे तेलाच्या बॉटल लावलेल्या आहेत, तर सर्व मी बघत होते आणि याबद्दल तुम्हाला सर्व काही माहिती पण सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये आहारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तेल वापरतो आणि प्रत्येकालाच माहिती तेल कशापासून येत असतं. जसं बादाम, खोबरं, सूर्यफूल बी, खुरसणी, करडई, तीळ, शेंगदाणे यापासून आपलं खाद्यतेल तयार होत असतं.
आज आपण आहे ना नाशिकमधील सात्विक लाकडी तेल घाणा या शॉपला आहे ना भेट द्यायला आलोय. तर तुम्ही इथे बघताय भरपूर मोठं असं घाण्याचं मशीन आहे, लाकडी घाण्यामधून तयार होतं. म्हणजे सर्व प्रकारचे तेल इथे तुम्ही बघितलं, खुरसणी, करडई, खोबरेल तेल, शेंगदाणा तेल, बादाम तेल आणि सूर्यफूल पण बी सोललेलं आहे. तर या सर्व प्रकारच्या बॉटल इथे ना लावलेल्या आहेत आणि एकदम नॅचरल, म्हणजे कोणत्या प्रकारचे यामध्ये केमिकल वगैरे अजिबात नाही आहे, एकदम नॅचरल तेल. आता आपण भाजीला, रोजच्या भाजीला पण तेल वापरतो, बाजाराचं रिफाईंड तेल वापरतो, तर त्या तेलामध्ये आणि ह्या घाण्याच्या लाकडी घाण्याच्या तेलामध्ये काय फरक आहे हे तर बऱ्याच जणांना माहित नाही, पण या भाऊंना माहिती आहे, ते सांगते कारण ते स्वतः तयार करतात. काय फरक आहे यामध्ये दोन्हीमध्ये,
आता आपला हा लाकडी तेल घाणा आहे. अ, यात याला उखळ म्हणतात आणि ही लाट असते. या दोघींमध्ये अ, आपलं शेंगदाणा, सूर्यफूल ते सीड क्रश होतं आणि त्यानंतर अ, यात तेल साठल्यानंतर या खालच्या याच्यातून आपलं तेल पडतं बाहेर. आणि आपला जो लाकडी तेल घाणा आहे यात अ, कोणत्याही प्रकारची हीट बसत नाही तेलाला, कारण की हे लाकडाचे पार्ट असतात, यामुळे या तेलाला हीट बसत नाही म्हणून याला कोल्ड प्रेस ऑइल म्हणतात. आणि कोल्ड प्रेस तेल हे अ, आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं, कारण की तेलामधले जेवढे आपले न्यूट्रिशन आहे, जीवनसत्व आहे, ते तेलामध्ये तसेच असतात. अ, कारण की हे तेल अ, आपल्या शरीरासाठी त्यामुळे चांगलं आहे. आणि बाजारातलं जे आपलं रिफाईंड तेल आहे त्यामध्ये भरपूर प्रकारात पाम ऑइल मिक्स असतं आणि त्यात भरपूर प्रकारचे केमिकल प्रिझर्वेटिव्ह ॲड असतात आणि त्याला भरपूर चारशे ते पाचशे डिग्रीपर्यंत त्याला हीट दिलेली असते, त्यामुळे त्या तेलापेक्षा हे तेल अ, किती पटीने चांगलं.
कोणत्या कोणत्या प्रकारचे तेल हे सर्व
आपल्याकडे आता शेंगदाणा तेल आहे, खुरसणी तेल आहे, सूर्यफूल तेल आहे, करडई तेल आहे, खोबरं आहे, तीळ आहे, बदाम आहे. आणि यात तुम्हाला हंड्रेड एम एल पासून तर पाच लिटरच्या कॅनपर्यंत तुम्हाला अवेलेबल राहील. आणि सर्व लाकडी तेल घाण्यावर काढलेलं तेल आहेत, हंड्रेड पर्सेंट प्युअर आणि नॅचरल ऑइल आहे.
आपण चांगलं. हे शेंगदाणा तेल बनवलंय का?
हो.
यामध्ये ना शेंगदाणा तेल आहे. तर हे तेल आहे ना कोणत्याही प्रकारचं फिल्टर वगैरे लावलेलं नाही राहत, डायरेक्ट ते लाकडी घाण्यातून काढल्यानंतर आहे ना असं टाकीमध्ये ठेवल्यानंतर ते चोवीस तास तसंच ठेवलं जातं, म्हणजे नॅचरली ते फिल्टर होतं आणि त्यानंतर ते मग बॉटलमध्ये भरल्या जातं. तर अशा प्रकारचे हे आपलं खाद्यतेल आहे. तर तुम्हाला आता सर्व काही माहितीचं भेटलीच आहे तेलाविषयी. आपण कोणतं तेल वापरलं पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे आपल्या जीवनात. तर बऱ्याच प्रकारचे तेल आहे इथे, मला तर आवडले, इथून मी घेऊन जाणार आहे भाऊकडून तेल. आता आपण सर्व काही तेलाचे प्रकार तर बघितले इथे, पण जर कोणाला तेल घ्यायचं असलं, मागवायचं असलं, नाशिकमध्ये असो किंवा लांब बाहेर कुठे कोणाला लागत असलं तर तुम्ही कसं देणार?
अ, तर आपले कुरिअरचे हे आहे, अ, तुम्ही तेल जर ऑर्डर केलं तर तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळून जाईल. नाशिकमध्ये तुम्ही जर कमीत कमी तीन लिटरची ऑर्डर दिली तर फ्री होम डिलिव्हरी अवेलेबल आहे आपली. आणि बाहेर जर हवं असेल तर त्याचे चार्जेस लागतील.
हो हो ना.
आपण आहे ना मम्मी, त्यांचा फोन नंबर आणि ॲड्रेस आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देऊ. ज्यांना पण मावशीला जर तेल एकदम नॅचरल आहे जर आवडत असेल ना तर मी त्याचा डिस्क्रिप्शन यांचा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर टाकतो आणि यांचा ॲड्रेस टाकतो, तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा इथे येऊन पण घेऊ शकता तुम्ही.
हो, Address पण सांगा तुम्ही.
आपला Address Anmol pride, Govind Nagar, Prakash petrol पंपाच्या बॅक साईडला, चौक नंबर दोन, मुंबई नाका.
ओके, ठीक आहे.
तुम्हाला जर आवडलं तेल लागलं तर मला नक्की सांगा.
यांचं शॉपचं कार्ड हे. हे खोबरेल तेल आहे ना, तर मी दहा बारा वर्षापूर्वी गंगासागरच्या यात्रेला गेली होती तिकडे केरळमध्ये.
हो.
आता तिकडे नारळाची झाडं भरपूर असतात आणि तिथे ना अशीच फॅक्टरी होती, म्हणजे असं मशीनमधून असं खोबऱ्याच्या वाट्या डायरेक्ट टाकून त्यातून तेल काढायचे. आणि आणि आम्ही पाच पाच लिटरच्या कॅन आणल्या होत्या. तर ते तेल आहे ना वापरल्यानंतर एवढे केस वाढायचे, म्हणजे इतके लांब लांब केस झाले होते ना. तेल असं दिसायला म्हणजे आपण पॅराशूटमध्ये तेल कसं असतं ते जरा फिल्टर केलेलं असतं, एकदम स्वच्छ नितळ दिसतं. ते जरा थोडंसं असं याच प्रकारचं दिसत होतं. पण इतके केस वाढले आमचे दोन चार महिन्यामध्येच, म्हणजे एवढं खोबरेल तेलाचा परिणाम मला जाणवला. आणि खरंच मला ते तेल आहे ना पाहिजेतच होतं आणि ते आज मला या शॉपमध्ये येऊन भेटले, म्हणजे मला आनंदच झाला आहे. तर हे तेल केसांना पण लावू शकतो, भाजीलाही पण वापरू शकतो आपण. खोबरेल तेल, हो असंच खोबरेल तेल मी आणलं होतं, एकदम असंच दिसायचं.
हम्म, अरे.
तेलाची स्मेल पण खूप भारी येते, एकदम मस्त खोबरेल तेल, एकदम प्युअर. पाच बॉटल घेतले मी इथे, एवढ्या करडई तेल घेतलंय, शेंगदाणा तेल, सूर्यफूल तेल आणि खोबरेल तेल, तीळ तेल. द्या पॅक करून.
एक मिनिट, आपल्याकडे पाहुणे आले, त्यांच्याशी बोल ना. एक मिनिट.
नमस्कार ताई, दिसतंय का मी?
ओळखलं का?
मी कुठे आले? <laughs> मीच तुमच्या शॉप मध्ये आली आहे, मला माहिती नव्हतं, पण त्यांनी सांगितलं की माझ्या मिसेस पण तुमचे व्हिडिओ बघतात. म्हटलं मग द्या व्हिडिओ कॉल लावून तर बोलू.
लाकडी घाण्यापासून बनवलेलं खाद्यतेल खाल्ल्यामुळे ना आपल्याला खूप सारे चांगले बेनिफिट मिळतात. बऱ्याच ताईंना आवडलं असेल तर नक्कीच ह्या शॉपला तुम्ही भेट द्या आणि वापरून बघा एक वेळेस. तर चला आता राहुलला आणि मला खूप भूक लागलेली होती, जवळपास साडेबारा एक वाजला होता. आम्ही इथे आलो झटका मिसळला म्हणजे क्रेप एम्बेसीला. तर या ठिकाणी ना बरीच गर्दी होती, कारण आज होता रविवार. रविवार असल्यामुळे ना मुलांच्या शाळेला सुट्टी असते आणि बऱ्याच जणांना जॉबलाही सुट्टी असते, त्यामुळे भरपूर गर्दी होती.
क्रेप चला आता आलोय. हे द्राक्ष बघ ना राहुल, द्राक्ष.
इथं यायला आम्हाला आहे ना दुपार झालेली होती, म्हणजे तरी एक वाजला असेल. खूप ऊन होतं बाहेर, पण आतमध्ये आल्यानंतर आहे ना द्राक्षाच्या बागेखाली बसल्यावरती एकदम छान असं गार गार वाटलं ना, खूप थंडगार वातावरण होतं आतमध्ये. आणि हे बघा वरती मोठे मोठे द्राक्षाचे घड दिसताय. इथं तुम्हाला सर्व काही दाखवेपर्यंत आमच्या इथे प्लेट्स पण आलेल्या होत्या. छान अशी मस्त झणझणीत मिसळ, त्यासोबत छान अशी रसरशीत गोड जिलेबी आणि पापड. पापड तर एक नंबर होता, मला खूप आवडला. शक्यतो मुगाच्या डाळीचा पापड असेल तो, कारण मला उडदाचा वाटला नाही. आणि आता मस्तपैकी आम्ही दोघं पण जेवण करणार, नाश्ता नाही म्हणू शकत कारण दुपारची वेळ झालेली होती. आणि मिसळ पाव म्हटलं ना पोटभरीचं जेवणच होतं, तर तरी एकदम कमी घेते मी, जास्त काही घेत नाही. आणि द्राक्ष तर आम्हाला ताटामध्ये दिलेले होते त्यांनी थोडेफार. छान आता आमचं जेवण इथे होणार. कांदा लिंबू सर्व काही दिलेलं होतं आणि असं द्राक्षाच्या बागेखाली जेवायचा आनंदच वेगळा असतो, तर खरंच खूप भारी वाटलं. आणि माझी मिसळ खायची पद्धत जरा वेगळी आहे, मी चमच्याने खात नाही, मला अशी पावासोबत घेऊनच आवडते, कारण आपल्या महाराष्ट्रीय पद्धतीमध्ये ना चमच्याने पोट भरत नसतं, हाताने खाल्लं ना पटकन पोट भरत असतं, असं काही आहे. चला मस्त आता लिंबू पिळं कांदा टाकते, जेवल्यानंतर परत तुम्हाला भेटते. मस्त होती झटका मिसळ. इथे ना रस्त्यामध्ये पाण्याचा फवारा लावलेला होता, त्याखाली उभं राहिल्यानंतर आहे ना असं वाटतं की पावसामध्येच आपण उभं आहोत आणि छान असं मस्त गारगार वाटतं. आता आम्ही ना अजून एक ठिकाणी जाणार आहोत, पण तो व्हिडिओ तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये येईल, नक्कीच बघा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.